HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन करून तीन तीन वेळा भूमिपूजन करून जर शिवतीर्थाचं सुशोभीकरण होत नसेल तर महापालिका प्रशासनाने सांगावं, आम्ही स्वखर्चाने अतिशय उत्तम दर्जाचं आणि इतिहासाला साजेसं असं शिवतीर्थ सुशोभीकरण्यासाठी सक्षम आहोत.
वेळोवेळी आपण त्या कंत्राटदाराला नोटिसा दिलेल्या आहेत. अगोदर शहर अभियंता यांच्याबरोबर नोटिसा देण्यात आल्या. कालच 1 तारखेला मी माझ्या सहीनं सुद्धा एक अंतिम नोटीस कंत्राटदाराला दिलेली आहे. त्या नोटीसीनंतर जर काम झालं नाही तर कंत्राटदार बदलून दुसऱ्या मार्फत काम करून घ्यायचं की काय, याबाबत महापालिका प्रशासन निर्णय घेईल.
राजा शिवछत्रपती महाराजांचा.
मालेगावात काही कंटक आहेत असे का ते शिवाजी महाराजांच्या शिवतीर्थावरचं काम मागणी बी करता आणि चालू केलं तर तिकडे विरोध पण करता. हे शिवप्रेमी नाही आहेत, हे शिवभक्त नाही आहेत, हे समाजकंटक आहेत. एकूण मालेगावात एका चांगल्या पद्धतीने कामं चालू आहेत. ते गांधी पुतळ्याचं असो, शिवतीर्थ असो, महात्मा ज्योतिबा फुले असो या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, हे सगळे कामं मालेगावात दादा भुसे साहेबांनी केलेले, करून घेतले आणि चांगल्या क्वालिटीमध्ये करत आहेत. पण काही समाजकंटक आहेत, ते समाजाला भडकवण्यामागे पडलेले, ते काहीतरी घडवण्यामागे पडलेले, त्यांच्यानी सहन होत नाहीये. मी यांचा निषेध करतो.
महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक ऐसा पुत्र जाहला, मराठ्यांच्या रक्ताने या भगवा इतिहास लिहिला.
मंत्री महोदय आदरणीय दादासाहेब भुसे यांच्या अथक प्रयत्नाने या मालेगाव शहरात विविध ठिकाणी कामं चालू आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे सुशोभीकरणाचे काम चालू आहे, आज अतिशय जोमाने या ठिकाणी काम चालू असताना या मालेगाव शहरातील काही महाभाग या कामाला अनेक ठिकाणी व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करतायत. काम चालू असताना सुद्धा या ठिकाणी मात्र काम चालू नाही, परंतु मागच्या काही दिवसापूर्वी काम चालू असताना सुद्धा या ठिकाणी आंदोलन करण्याचा प्रयत्न झालेला आहे. या राज्याचे मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे साहेब यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचे या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम हाती घेतलं आहे. आणि हे होत असताना सबंध मालेगाव शहराच्या शिवभक्तांच्या भावना या ठिकाणी जुळलेल्या आहेत. हत्ती चलता है और कुत्ते भुकते, त्यांना काय भुकायचं ते भुकू द्या. निश्चितच आपले नेते आपल्या मालेगाव तालुक्याचा विकास पुरुष आहेत आणि ते आपल्या मालेगावचा विकास करण्याशिवाय राहणार नाही.
मी माजी अध्यक्ष मालेगाव मध्यवर्ती शिवजयंती उत्सव समिती निलेश जगताप 2022-23. माझ्या कार्यकाळात मी सर्व शिवप्रेमी व आमचे शिवसेनेचे सर्व नेते, पदाधिकारी, शिवसैनिक यांना सर्वांना घेऊन मी साहेबांना बोललो होतो की आपल्याला शिवस्मारकाचे काम लवकरात लवकर चालू करून भूमिपूजन करून जलद गतीने पूर्णत्वास आपल्याला ते आणून अख्ख्या जगाला हेवा वाटेल असं मालेगावात शिवतीर्थाचं कामही चालू केलं आहे. प्रथमतः मी माननीय आपले पालकमंत्री दादासाहेब भुसे यांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो की त्यांनी या कामात जलद गतीने चालू केले आहे.
राजा शिवछत्रपती महाराजांचा.
मी हे चार पाच जे लोक आहेत, टोळके आहेत, टोळी मालेगावात, जिथे काम मंजूर झालं ते बघायचं आणि तिथे आंदोलन करायचं. आणि यांना जे काम मंजूर आहे तिथे आंदोलन करताना यांना लाज वाटत नाही. यांनी पूर्ण यांची लाज विकली आणि आपल्या मालेगाव शहराचंही नाव हे बदनाम करताय. कामं चालू आहे त्यांना ते सहन होत नाही चांगले काम. मी म्हणतो आपल्या मालेगावचं शिवतीर्थ आणि बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक हे आपल्या मालेगावात नव्हे तर उत्तर महाराष्ट्रात हे सर्वात भव्य दिव्य होणार आहे. आणि याच्याने जे पालकमंत्री महोदयांनी जी संकल्पना, जे चांगलं काम होणार आहे, हे त्यांना सहन होत नाही. काही टोळक्यांना हे फक्त अधिकाऱ्यांना मॅनेज करायचं, अधिकाऱ्यांकडून लेटर घ्यायचं, आंदोलनाला बसायचं फक्त आणि फोटो छाप आहे ते फक्त. यांना फोटो मध्ये आल्याशिवाय राहत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज.
यांना शिवाजी महाराजांचं व बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक व्हावं याच्यासाठी यांचं आंदोलन असतं. आम्ही फोटोमध्ये कसे येऊ, आम्ही बाईटमध्ये कसे येऊ, याच्यासाठी यांचं हे आंदोलन असतं. हे स्वतःसाठी आंदोलन करतात, हे महापुरुषांसाठी करत नाही. त्याच्यामुळे मी यांचा जाहीर निषेध करतो एक शिवप्रेमी म्हणून.
सह्याद्री मातीचा कणकण सदा हे गाणार, सह्याद्री मातीचा कणकण सदा हे गाणार.
माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं राजपण काल होतं आतुर्या राहणार. माझ्या राजाचं राजपण काल होतं आतुर्या राहणार.
हे चार पाच टोके आहे. आता कुणाला फुले स्मारक समिती, कुणाला मालेगाव, मी मालेगावकर आणि बाकी सगळे काही पाकिस्तान करता आहे नाही. या सगळे येऊन जाऊन फक्त शिवाजी महाराज पुतळ्याची वर्क ऑर्डर झालेली आहे, काम चालू करा, थोडं उपोषण मांडता, भगव्या टोप्या घालता. अरे तुम्ही भगव्या टोप्या कधी घालत आहे आणि तुमच्या मनात हिंदुत्व आहे का, पहिले हे सांगा. आणि तुमची तर एवढीशी अवकात आहे आणि तुम्ही पालकमंत्र्याची टक्कर घेणं तुम्हाला योग्य नाही. पहिली टक्कर तर तुम्हाला आमच्याशी घेणं आहे, नंतर पालकमंत्री आहे. पहिले हे तुम्ही आमच्याशी.
आज आपण बघत असाल शिवतीर्थावर अतिशय चांगल्या पद्धतीने आणि जोरदार काम या ठिकाणी सुरू आहे. गेल्या 20 ते 25 दिवसापासून हे काम सुरू आहे. मी कॉन्ट्रॅक्टरला धन्यवाद देतो की आता काम बघितलं, कामाची क्वालिटी सुद्धा बघितली, अतिशय दर्जेदार पद्धतीने ते काम या ठिकाणी पूर्णत्वास येत आहे. आमच्या हातात आपण ती प्रतिमा आपण बघत आहात, या पद्धतीने हे शिवस्मारक या ठिकाणी काही दिवसातच साकारण्यात येईल असं देखील मी या ठिकाणी सांगतो. आपल्या सर्व चॅनल्सच्या माध्यमातून मागच्याच काही दिवसांपूर्वी आम्ही याच ठिकाणी येऊन भूमिपूजन करून गेलो होतो, परंतु जे या ठिकाणी लागणारे जे दगड आहेत, हे जे स्टोन आहेत, हे बाहेरून आल्यामुळे आणि याला घडण्यासाठी, या घडाईसाठी प्रचंड असा वेळ लागतो. एक एक दगड घडून या ठिकाणी तो मडवायचा आहे. आणि एक अतिशय चांगली संकल्पना पालकमंत्री नामदार दादाजी भुसे साहेब यांच्या मनामध्ये आली आणि त्यांनी हे काम आता पूर्ववत होण्याच्या मार्गावर आहे. आणि काल परवाच आम्ही सर्वजण बसलो असताना तुमच्याच चॅनलच्या माध्यमातून आम्ही बघितलं या पोटदुख्या लोकांचं आंदोलन. तर मला तर ते म्हणता याला लाज वाटायला पाहिजे, त्याला लाज वाटायला पाहिजे. मी उलटा प्रश्न विचारतो, तुम्हाला खरी लाज वाटायला पाहिजे, कारण की काम प्रत्यक्षात सुरू आहे, पूर्णत्वाच्या दिशेने आहे, तरी तुम्ही लोकांची या मालेगाव शहराची दिशाभूल करण्याचं काम करतात. तर मी एवढं सांगू इच्छितो की हे जे काम सुरू आहे यामध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न करू नका. शिवाजी महाराज जर तुम्ही अडथळा आणाल तर शिवाजी महाराज तुम्हाला माफ केल्याशिवाय राहणार नाही, हे देखील इशारा मी आपल्याला देतो. हे पाप करू नका. मालेगाव शहरासाठी पालकमंत्र्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक असेल, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक असेल, महात्मा ज्योतिबा फुले स्मारक असेल, डॉक्टर त्यानंतर महात्मा गांधीजी असतील, या सर्व महापुरुषांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण हाती घेऊन या मालेगावला विकासाकडे नेण्याचा प्रयत्न केला आहे.
आता या कामाला, प्रत्यक्ष कामाला आता सुरुवात झालेली आहे. आता हे काम नॉनस्टॉप राहील, कंटिन्यू सुरूच आहे. आपण बघितलं असेल, ज्या दिवसापासून आपण कामाला सुरुवात केली, एक दिवस पण काम आपण बंद केलेलं नाही. याच्या पुढेही आता हे काम बंद राहणार नाही आणि जोपर्यंत लोकार्पण होत नाही तोपर्यंत हे काम कधीही बंद राहणार नाही, असा शब्द मी साहेबांच्या वतीने देतो. आणि दुसरी गोष्ट, या कामासाठी माननीय आयुक्त साहेब, माननीय सिटी इंजिनियर हे अहोरात्र इथं रोज सकाळी 1 तास आणि संध्याकाळी 1 तास या ठिकाणी येतात, बघतात आणि तेही स्वतः फॉलोअप घेतात. त्यामुळे कामाला कुठल्याही प्रकारची अडचण आता निर्माण होणार नाही. माननीय आयुक्त साहेबांनाही सांगितलं की या दोघं कामांसाठी कुठल्याही प्रकारची आर्थिकही अडचण येणार नाही, अशा पद्धतीने त्यांनी शब्द पण दिलेला आहे. साहेबांनी आम्हाला 15 ऑगस्टपर्यंत डेडलाईन दिलेली आहे. माझी विनंती अशी असणार आहे मालेगावकरांना का छत्रपती स्मारक जे शिवतीर्थ आहे, ते शिवतीर्थाचं जे काम आहे ते काम तर 15 ऑगस्टला आपण लोकार्पण करणारच आहोत, परंतु जे काही शिवस्मारकाच्या बाजूने थोडंफार काम म्हणजे ते तर होईलच, परंतु दगड लावण्याचं थोडंफार काही काम राहील, तर ते काम आपण जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मागच्या वर्षी आपण पुतळा बघितला होता, त्या पुतळ्याच्या वरती जो घुमट होता त्या घुमटवरती थोडेसे दगड लावण्याचे बाकी राहिले होते, परंतु आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती लक्षात घेऊन आपण 13 तारखेला त्याचं उद्घाटन केलेलं होतं. त्याच पद्धतीने हे काम शिवस्मारकाचं काम 100% होईल, 100% करण्याचा आमचा मानस आहे. आणि ज्या ज्या वेळेस काही कामासाठी काही अडचण आले, काय आले, त्यावेळेस आयुक्त साहेब, माननीय मंत्री महोदय, माननीय सिटी इंजिनियर हे आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने मदत करत आहेत.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.